अल्पवयीन बालिकेवर 40 वर्षीय युवकाचा अत्याचार, काळ्या फिती बांधून शेकडोच्या संख्येत भिसी वासियांचा मूकमोर्चा पोलीस स्टेशनवर. भिसी पोलीस स्टेशन येथे पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल, आरोपीला कठोर शिक्षा मृत्यूदंड देण्यासाठी दिले पोलीस प्रशासनाला निवेदन. चिमूर तालुक्यातील भिसी येथे 40 वर्ष वयाच्या युवकाने एका अल्पवयीन बालिकेला चॉकलेटचे आमिष दाखवून त्याच्यावर अत्याचार केल्याची घटना रविवारला अंदाजे 3 वाजताच्या सुमारास उघडकीस आली आहे. पीडित बालिकेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भिसी येथे पोक्सो कायद्यासह अन्य कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार रविवारला दुपारी 3 वाजताच्या सुमारास आरोपी अरविंद हरिदास नगराळे वय अंदाजे 40 वर्ष राहणार भिसी या युवकाने एका अल्पवयीन बालिकेला आपल्या समवयस्क मित्रमैत्रिणीसोबत घराजवळ खेळत असताना आरोपीने बालिकेसोबत खेळत असलेल्या बालकांना खाऊसाठी पैसे दिले व त्यांना दुकानात पाठवून दिले. त्यानंतर आरोपीने पीडित बालिकेला चॉकलेटचे आमिष दाखवून एका पडक्या घराच्या आतमध्ये घेऊन नेऊन जाऊन अत्याचार केल्याची घटना अंदाजे 3 वाजताच्या सुमारास उघडकीस आली आहे. पीडित बालिकेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भिसी येथे आरोपी अरविंद हरिदास नगराळे वय 40 वर्ष याच्या विरुद्ध कलम 64, 64(2) I, 64(2) J बाल अत्याचार प्रतिबंधक अधिनियम सह कलम 4(8 पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद करून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. परंतु अशा असामाजिक घटना घडू नये व आरोपीस कठोर शिक्षा देऊन फाशी झालीच पाहिजे या मागणीसाठी आज सर्व भिसीवासीय जनतेच्या वतीने काळ्या फिती बांधून मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले होते. हा मूक मोर्चा श्री विठ्ठल रुखमाई देवस्थान भिसी येथे निघत पोलीस स्टेशन भिसी येथे येऊन धडकला. या मोर्चामध्ये भिसी येथील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी पोलीस स्टेशनवर धडकलेल्या नागरिकांना बीसी पोलिसांची ठाणेदार चांदे यांनी आम्ही सुद्धा प्रशासनाला कठोरात कठोर शिक्षेची मागणी करून आपले निवेदन वरिष्ठ स्तरावर तात्काळ पाठवतो असे आश्वस्त केल्यानंतर मोर्चा शांत झालाय. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, चंद्रपूर.
याच्या आधीसुद्धा त्या मुलांनी 3-4 प्रकरणं केलेले आहेत आणि त्या प्रकरणामधून तो सुटलेला आहे. असा एक सराईत गुन्हेगार ज्यांनी हे कांड केलेलं आहे, अशा सराईत गुन्हेगाराला जबरदस्त शिक्षा व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी, त्यासाठी म्हणून आज उत्स्फूर्तपणे मोर्चा निघाला. भिशीतर्फे, गावकऱ्यांतर्फे आणि भोई समाजातर्फे सुद्धा हा एक मोर्चा होता. साहेबांना निवेदन देण्यात आलं आणि आमची सर्वांची मिळून ही अपेक्षा आहे आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा ही मागणी केली आणि त्यांना ही रिक्वेस्ट केली की त्यांनी जे कोणते साक्ष
त्याप्रमाणे कारवाई करण्यासाठी ते पुढे पण पाठवू आपण. आणि आपली जी कारवाई आहे ती पूर्णपणे आपण केलेली आहे. आरोपी अटक केलेला आहे, आरोपीला आजच जेलपास झालेला आहे, आरोपी जेलमध्ये गेलेला आहे. त्याप्रमाणे आरोपीवरती जी कलमं लावलेली आहेत त्या कलमाला 20 वर्षाच्या वरती शिक्षा आहे, आजन्म कारावासपर्यंतची शिक्षा आहे. आजन्म कारावास पण होऊ आपला फाशीचा जो मुद्दा आहे तो आपण पुढे निवेदनामार्फत पोहोचवणार आहोत, बरोबर.
शिक्षा नाही पाहिजे सर, आम्हाला फाशी पाहिजे.
जे आपल्या ह्याच्यात लागलेले आहेत कलम त्याच्यात आजीवन कारावासापर्यंतची शिक्षा आहे.
फाशी झाली पाहिजे, फाशी.
फाशी झाली पाहिजे हा जो तुमचं जे म्हणणं आहे ते आपण पुढे नेणार आहोत.
कसं हां, तुमचं बरोबर आहे सगळ्या गोष्टी. आमच्याकडनं जे कायदेशीर होतं आम्ही केलं, तो जेलपास झालेला होता, तो जेलमध्ये गेला, ठीक आहे. आता जे कायदेशीर जे बाबू आहे ते कोर्ट आणि आमचे जे काही पुरावे राहील त्याप्रमाणे जे
कोणते पुरावे दिले आहे बा?
याच्यामध्ये कसं असतं, त्याचं कोर्टासमोर त्याचं बयान होईल, पोरीच्या आईच्या कोर्टासमोर बयान, आमच्या समोर नाही. जे कोर्टात बयान देईल ते देईल तेच आहे. तांत्रिक जे पुरावे आहे, मेडिकलचं, पोलीसचं मेडिकल झालं, पोरा जेलचं मेडिकल झालं, त्याचे कपडे बिपडे सगळे आम्ही कोर्टात पाठवून सील करून पाठवून दिले आहे. फक्त ते आता FSLची जे रिपोर्ट होईल त्याप्रमाणे आणि जे कोर्टात होईल ते आमच्याकडनं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.